मी आत्ता उभा आहे कोंबड किल्ल्यावर. कोंबड किल्ला हा अगदी चिंचोळा किल्ला, कोंबड्याचा आकार असल्यामुळे कोंबड किल्ला म्हणून ओळखला जातो. आणि हे आपल्याला समोरचा जो भाग दिसतोय तो अकोल्याचं शेवटचं टोक आहे. खाली जे गाव दिसतंय ते आहे विहीर गाव. असे छोटे मोठे गाव पलीकडे आपल्याला पाहायला मिळत आहेत. पलीकडे पश्चिमेला दोन सुळके दिसत आहेत. ते दोन सुळके आहेत कशाचे? तो आहे हरिश्चंद्रगड. मित्रांनो, तसंच आपण जर पुढे पाहत गेलो तर या भागामध्ये, इकडच्या भागामध्ये आपल्याला दिसतोय तो रतनगड. म्हणजे एका बाजूला हरिश्चंद्रगड, एका बाजूला रतनगड आणि आत्ता आम्ही उभा आहोत कोंबड किल्ल्यावर. मित्रांनो, समोर दिसत आहेत गोविंद भाई, इडियट ट्रेकर्सचे एक अफलातून सदस्य. यांच्या मार्गदर्शनातूनच आम्ही अकोल्यातल्या बऱ्याचशा ट्रेक्स पूर्ण करत असतो. भौगोलिकदृष्ट्या अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि अशीच एक मज्जा या कोंबड किल्ल्यावर आहे आणि ती म्हणजे हे नैसर्गिक भुयार. होय, हे एक नैसर्गिक भुयार आहे आणि हे भुयार आपल्याला या किल्ल्याच्या पलीकडच्या बाजूला घेऊन जाणार आहे. तर ही सफर आता आम्ही सुरू करत आहोत. चलो. बोलतो. पहा मित्रांनो, अत्यंत चिंचोळा भाग, अत्यंत चिंचोळा म्हणजे अगदी एखादी जर जाडजूड व्यक्ती आली तर त्याला अजिबात या भुयारातून प्रवास करता येणार नाही, हे नक्की आहे. ह्या भुयारातून प्रवास करण्यासाठी थोड्या आकारानं लहान असलेल्या व्यक्तीच इथे योग्य आहेत. अशा पद्धतीची भुयारे डिस्कवरी चॅनलवर पाहण्यात आलेली होती, परंतु आज हे भुयार कंप्लीट करण्याचा, भुयार पार करण्याचा अनुभव स्वतः घेत आहे. याचा आनंद नक्कीच नक्कीच शब्दात न सांगण्यासारखा आहे. मित्रांनो, अतिशय खडतर, अतिशय खडतर, अतिशय चिंचोळी जागा आणि ह्या चिंचोळी जागेतून आम्ही आता प्रवास करत आहोत. खूप अंधार आहे.
नैसर्गिक कीटकांची भीती आहे, पण ते डोक्यात ठेवून आम्ही चाललो आहोत. काही ठिकाणी आम्हाला लाल मुंग्या पाहायला मिळाल्या, त्याही आपल्याकडे ज्या मुंग्या असतात त्यापेक्षा किमान 3 ते 4 पटीच्या 3 ते 4 पटीनं मोठ्या अशा ह्या मुंग्या.
आता समोर आपल्याला थोडासा उजेड दिसतोय आहे. आपण भुयाराच्या तोंडाशी आलेलो आहोत.
म्हणजे भुयार संपत आले.
हो.
अरे वा, खूप आनंदाची गोष्ट. <laughs> कारण
इथे असा असा भाग आहे की इथे जर जाड व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला इथे अडकू शकते ही व्यक्ती.
हा गेली 2-3 मिनिटे आम्ही हे भुयार पार करतोय. मागील काही दिवसांपूर्वी सांधन व्हॅली आणि आज हे कोंबड किल्ल्यावर असलेले एक नैसर्गिक भुयार पार करतोय. हे नक्कीच माझ्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. आणि मित्रांनो, आता मला बोलता येत नाहीये कारण मी थोडासा फसलोय. थोडं निघण्याचा प्रयत्न करतो पहिल्यांदा आणि मग मी तुमच्याशी बोलतो. यस यस, मी निघलो. पुढे एक गुहा दिसते,
मित्रांनो, चला चला.
गुहा दिसते. गोविंद भाई पोहोचलेले आहेत. यस, कोपर सोलपटून निघालेत दोन्हीही कोपर. आणि ही आहे एक मोठी गुहा. गोविंदभाई सांगत होते की पावसाळ्यातील दिवसात या भागामध्ये राहणारे जे शेतकरी असतात ते आपल्या गुरांना घेऊन येतात. दिवसभर या ठिकाणी गुरं चारतात आणि रात्रीच्या वेळी या गुहांचा आसरा घेतात. म्हणजे 4 ते 5 महिन्यासाठी ही गुहा म्हणजे त्यांचं घरच असतं. आणि या घरामध्ये असलेले हे एक अद्भुत असं भुयार, ते भुयार आज आम्ही पार केलंय. Yes, thank you.